राज्यातील थंडीची लाट ओसरली असली तरी गारठा कायम आहे. पहाटच्या किमान तापमानात हळूहळू वाढ होते. आज म्हणजेच 19 डिसेंबर रोजी राज्यातील गारठा कायम राहणार असून उद्यापासून म्हणजेच 20 डिसेंबरपासून राज्याच्या किमान तापमानात 2 ते 3 अंशांची वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडी कमी अधिक होत असून बुधवारी म्हणजेच 17 डिसेंबर रोजी मध्य प्रदेशातील इंदोर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 4.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. तर सकाळी 8:30 पर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकच्या कारवार येथे देशातील उच्चांकी 36.0 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 34.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबर रोजी परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात राज्यातील निच्चांकी 6.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.4 अंश सेल्सिअस, धुळे येथील कृषी महाविद्यालयात 6.5 अंश सेल्सिअस तर जेऊर येथे 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसंच गोंदिया, अहिल्यानगर येथे 9 अंशांपेक्षा कमी, मालेगाव, यवतमाळ, नाशिक, भंडारा त्यासोबतच नागपूर येथे 10 अंश आणि त्यापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. आज म्हणजेच 19 डिसेंबर रोजी राज्यात गारठा कायम राहणार असून किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.